नमस्ते, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे.
हे पहा, काय हे ओळखलं का? हा कोवळा हरभरा आहे. आपण ढाळा खातो ना, त्याचा जो पाला असतो, तर तो कोवळा कोवळा पाला, त्याची भाजी बनवायची आहे. तर त्याची भाजी कशी बनवायची आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्याची भाजी मला प्रचंड आवडते. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला पण आवडली की नाही ते. ही मी भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. चला तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, आधी ते गॅस लावून कढई गरम करून घ्यायची आहे. कढई तापली की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. मोहरी, जिरे आणि आपण पहिल्यांदा कांदा टाकून परतून घेऊया. आणि ही भाजी हिवाळ्यामध्येच मिळते. त्या दिवशी मी बाजारात दिसली म्हणून अत्यंत आवडीने घेऊन आले. खूप छान होते याची भाजी, खूप छान. हे पहा, कांदा थोडासा परतून झाला आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा लसण आल्याची पेस्ट टाकून घेऊया. ती पण व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जेणेकरून कांद्याचा आणि लसणाचा कच्चेपणा गेला पाहिजे. ज्यांना माहिती आहे, ज्यांनी खाल्लेली आहे त्यांना त्याचं काही नाही वाटणार, पण जे नवशिके आहेत त्यांनी जरूर करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. हे पहा, आता कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये काय करायचंय, थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची, थोडंसं हिंग टाकून घ्यायचंय, अगदी कमी कमी टाकायचा, चिमूटभर. हे पहा, आता कांदा परतून झाला, त्याच्यामध्ये ही धुतलेली भाजी आपण टाकून घेणार आहोत. ही तुम्ही चिरून घेतली तरी चालेल, मी न चिरता घेतलेली आहे कारण बारीक निवडलेली आहे, त्यामुळे मला चिरायची गरज नाही वाटली. तर त्या भाजीमध्ये ना थोड्याशा हिरव्या कलरच्या आळ्या असतात, मोठी आळी, नीट पाहून घ्यायचं, निवडून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण याच्यात स्वादानुसार मीठ घालून घेऊया. हे पहा, छोटा चमचा आहे माझा.
लाल तिखट घालून घेऊया. हे तुम्ही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची घातली तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि HYPE hype असंही बटन असतं, तिथेही क्लिक करायला विसरू नका. चला आता आपण याच्यावर थोडासा पाण्याचा हपका मारूया, म्हणजे जेणेकरून खाली ते करपणार नाही. आणि झाकण टाकून शिजवून घेऊया. चला तर आपली भाजी शिजली आहे का बघूया. हे पहा, मस्त शिजून झाली आहे. याला परत पाणी सुटलेलं होतं. कोवळा पाला असल्यामुळे तो पटकन शिजतो, तरी 10 मिनिटं लागली याला शिजायला. आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी एका सर्विंग बोलमध्ये काढून घेते. चला तर ही माझी भाजी बनवून झालेली आहे. आपण सर्विंग बोलमध्ये सुद्धा काढून घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही गव्हाच्या पिठाची पोळी, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी त्याच्याबरोबर खाऊ शकता. अत्यंत सुंदर लागते. आणि तुम्हाला जर ही माझी recipe आवडली ना ह्या भाजीची, तर तुम्ही पण नक्की जरूर करून पहा आणि मला पण खायला बोलवा तुमच्याकडे. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.